लग्नाला फक्त 5च दिवस झाले होते आणि घरामध्ये आलेल्या नवीन नवरीबरोबर एवढे भयंकर कृत्य घडलं होतं ज्याचा कोणी विचारही करू शकत नाही. साहू कुटुंबामध्ये 5 दिवसा अगोदरच घरामध्ये लग्न झाले होते. त्या कारणामुळे घरातील सर्वच जण आनंदी होते. परंतु असं काय घडलं, घरामध्ये आलेल्या नवीन नवरीबरोबर लग्नाच्या 5व्याच दिवशी एवढी भयंकर घटना घडली. तर चला पाहूया सविस्तर, 5 दिवसापूर्वीच लग्न झालेल्या रीमाबरोबर नेमकं घडलं काय होतं. ओडिसामधील पाटंगण या परिसरामध्ये साहू कुटुंब राहत होतं. या साहू कुटुंबामध्ये टोटल 5 सदस्य होते. घरामध्ये मोठे व्यक्ती रवींद्र साहू, जे की एका कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. त्यांची पत्नी संयुक्ता साहू, त्या देखील एका कॉलेजमध्ये प्रिन्सिपल पोस्टवरती होत्या. तर त्यांच्या घरामधील मोठा मुलगा शेखर साहू हा एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि बँगलोरमध्ये जॉब करत होता. तर त्यांची लहान मुलगी बाहेरगावी शिक्षणासाठी होती. तसेच घरामध्ये रवींद्र साहू यांची 80 वर्षे आई देखील घरामध्येच राहत होती. बँगलोरमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या शेखर साहूचं रीमा नावाच्या मुलीसंग लग्न ठरतं. 18 तारखेला संध्याकाळी 7च्या वेळेस शेखर साहू आणि रीमाचं मोठ्या धूमधडाक्यामध्ये लग्न होतं. या लग्नासाठी बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेली शेखर साहू यांची बहीण ती देखील कॉलेजला सुट्टी घेऊन मोठ्या भावाच्या लग्नासाठी आली होती. शेखर आणि रीमाचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात होतं, त्यामुळे दोन्ही कुटुंबातील सर्व लोक खूपच आनंदी होते. लग्न झाल्यानंतर 5वा दिवस येतो. त्या दिवशी 23 तारीख असते. मोठ्या भावाच्या लग्नासाठी कॉलेजला सुट्टी घेऊन आलेली साहू कुटुंबातील लहानी मुलगी, तिला पुन्हा आता कॉलेजला जायचं होतं. त्यामुळे ती पुन्हा कॉलेजला म्हणजेच बाहेरगावी जाण्याची पूर्ण तयारी करते. मुलीचे वडील रवींद्र साहू तिला सोडण्यासाठी दिल्ली एअरपोर्टवरती येतात. तर शेखर यांची आई संयुक्ता साहू या देखील कॉलेजवरती आपल्या ड्युटीवरती गेलेल्या असतात. त्यावेळेस घरामध्ये फक्त 3च लोक असतात. एक म्हणजे शेखर साहू, त्याची पत्नी रीमा आणि 80 वर्षाची आजी. त्यावेळेस सकाळचे साधारणतः 11:30 वाजलेले होते. आजी हॉलमध्ये TV पाहत असते, तर शेखर आपल्या लॅपटॉपवरती काहीतरी कामकाज करत असतो. रीमा स्वयंपाकघरामध्ये असते. त्याच दरम्यान त्यांच्या घराची कोणीतरी बेल वाजवतो. शेखर साहू जसा दरवाजा उघडतो तर एक कुरिअरवाला व्यक्ती एका बॉक्समध्ये काहीतरी पार्सल घेऊन आला होता. कुरिअर रिसीटवरती शेखर साहू सही करतो आणि ते पार्सल घरामध्ये घेऊन येतो. शेखर आणि रीमाच्या लग्नाला अवघे 5च दिवस झाले होते. त्यामुळे शेखरला वाटलं कोणीतरी लग्नाचं गिफ्ट पाठवलं असेल. त्यामुळे शेखरची आजी विचारते, शेखर बेटा पार्सल में क्या भेजा है तुझे? त्या साईडनी शेखर आवाज देतो, अरे दादी रुको ना, अभी तो पार्सल आया, मैंने देखा भी नहीं ठीक से. आजी आणि शेखरचा आवाज ऐकून स्वयंपाकघरामध्ये असलेली रीमा बाहेर येते आणि ती शेखरला विचारते, क्या है इस पार्सल में और किसने भेजा है इसे? शेखर उत्तर देतो, मुझे तो पता नहीं इसमें क्या है और ये पार्सल किसने भेजा ये भी पता नहीं. पार्सल रायपूरमधून SK Sinha नावाच्या व्यक्तीने पाठवलेलं असतं. पण शेखर साहू आणि त्याची पत्नी रीमा दोघंही SK सिन्हाला ओळखत नव्हते. मग त्यांनी पार्सल कसं काय पाठवलं? त्यावरती शेखर साहूची पत्नी म्हणते, अरे आप पार्सल को खोलो तो उसमें क्या है वो तो पता चलेगा. जेव्हा शेखर साहू पार्सल खोलत असतो त्यावेळेस त्याची आजी, पत्नी आणि शेखर हे तिघेही त्या पार्सल जवळ असतात. त्या पार्सलवरती लावलेली दोरी शेखर जशी ओढतो त्याच वेळेस घरामध्ये एक जोरदार स्फोट होतो. पार्सल उघडताना झालेला स्फोट एवढा भीषण होता की घरामधील तिघेही जणे दूरवरती उडून पडले होते. शेखर, रीमा आणि आजी अत्यंत गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या शरीराच्या प्रत्येक भागातून रक्तस्राव होत होता. घरामध्ये स्फोट होताच घराच्या खिडक्यांच्या काचाही फुटतात. या तिघांमध्ये सर्वात जास्त गंभीर परिस्थिती झाली होती ती आजीची. तर दुसरीकडे शेखर आणि रीमा पूर्णपणे जखमी झाले होते. शेखर गंभीर अवस्थेमध्येच म्हटला, कोई तो हमारी हेल्प करो, मेरी बीबी को, मेरी दादी को बचाओ. तर इकडे घरामध्ये झालेल्या स्फोटमुळे रीमाचा पूर्ण चेहरा भाजला होता. हातावरती, पायावरती आणि शरीराच्या प्रत्येक अंगावरती गंभीर जखमा झाल्या होत्या. घरामध्ये जो स्फोट झाला होता त्याचा आवाज एवढा भीषण होता की आजूबाजूचे लोक तात्काळ धावत आले. शेजारीच राहणाऱ्या लोकांनी तात्काळ सर्वात अगोदर ॲम्ब्युलन्सला फोन केला. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांनी पोलिसांना ही माहिती दिली, घरामध्ये सिलेंडर ब्लास्ट झाले आणि त्यामध्ये 3 लोक अत्यंत गंभीर जखमी झालेत. परंतु हा झालेला ब्लास्ट सिलेंडर ब्लास्ट नव्हता. शेखर साहूला जे कुरिअर आलं होतं त्या कुरिअरमधूनच हा ब्लास्ट झाला होता. पोलीस तात्काळ रीमा, शेखर आणि आजीला हॉस्पिटलला रवाना करतात. परंतु ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये जाताच एक दुःखद बातमी ऐकायला मिळते. 80 वर्षीय आजी आणि त्यांचा नातू शेखर साहू या दोघांनीही या ब्लास्टमध्ये आपले प्राण गमावले होते. तर पत्नी अत्यंत गंभीर असते, तिच्यावरती तात्काळ उपचार चालू केला जातो. तर इकडे पोलिसांची एक टीम, फॉरेन्सिक टीम शेखर साहू यांच्या घरी पोहोचतात. पोलीस घराची पूर्ण झडती करतात. तसेच शेखर साहू यांचे वडील आणि आईला फोन केला जातो. पोलीस घराची तपासणी करत असताना पोलिसांना हे स्पष्ट क्लिअर होतं, घरामध्ये कोणत्याही प्रकारचं सिलेंडर ब्लास्ट झालं नव्हतं. ठिकाणी स्फोट झाला होता त्या ठिकाणी आपण फटाक्यामध्ये ज्याप्रमाणे दारू भरतो त्याचप्रमाणे त्या ठिकाणी काहीतरी केमिकल पडलेलं असतं. पोलीस लगेचच वेळ वाया न घालता स्पेशल बॉम्ब स्क्वॉडला बोलवतात. बॉम्ब स्क्वॉड पथक आल्यानंतर घरामध्ये चांगल्या प्रकारची तपासणी करतात आणि घराची तपासणी केल्यानंतर या तपासामध्ये सिद्ध होतं घरामध्ये बॉम्बस्फोट झाला आहे. ज्या प्रकारे हा ब्लास्ट झाला होता त्यावरून पोलिसांना हे सिद्ध झालं होतं, कोणीतरी पूर्ण साहू फॅमिलीला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या दिवशी शेखरचे वडील रवींद्र साहू हे मुलीला सोडायला गेले होते, तर आई संयुक्ता साहू ही आपल्या कॉलेजच्या ड्युटीला गेली होती. त्यामुळे त्या दिवशी या दोघांचेही प्राण वाचले. घरामध्ये काय झालं, नेमकं काय घडलं होतं, या सर्व घटनेचं उत्तर फक्त एकाच व्यक्तीकडे होतं, ते म्हणजे घरातील नवीन आलेली सून रीमा. परंतु तिची तब्येत एवढी गंभीर असती, पोलीस तिच्याकडे चौकशी देखील करू शकत नव्हते. पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता, साहू कुटुंबाच्या घरामध्ये एवढा मोठा ब्लास्ट झाला कसं काय आणि हा बॉम्ब घरामध्ये आला कुठून? यासाठी पोलिसांना रीमाकडून चौकशी करणं खूप गरजेचं होतं. रीमाचे हॉस्पिटलमध्ये उपचार चालू झाले. तिने आपले पती गमावले होते आणि तिच्या तब्येतीमध्ये दुसऱ्या दिवशी थोडी सुधारणा आली. त्यामुळे पोलिसांनी रीमाची चौकशी केली, पण तेव्हा रीमाने फक्त एकच उत्तर दिलं, घरामध्ये काय झालं मला काही माहिती नाही. पण सकाळी 8:30च्या दरम्यान एक कुरिअरवाला आला होता आणि त्यांनी ते कुरिअर आम्हाला दिलं होतं. माझ्या पतीने जसं ते कुरिअर उघडलं त्यानंतर काय झालं हे मलाही ठाऊक नाही. पोलिसांनी रीमाने जी काही माहिती सांगितली ती सर्व एका कागदावरती लिहून घेतली आणि लगेचच साहू कुटुंब ज्या ठिकाणी राहत होतं त्या परिसरामधील सर्व CCTV शोधणं चालू केलं. त्यावेळेस पोलिसांना CCTVमध्ये एक कुरिअरवाला दिसला. त्याच कुरिअरवाल्याने साहू कुटुंबाला ते पार्सल दिलं होतं. पोलीस CCTVच्या आधारे ज्या व्यक्तीने कुरिअर आणून दिलं होतं त्या व्यक्तीचा शोध घेतात. शोध घेतल्यानंतर पोलिसांना यामध्ये माहिती मिळते, जे पार्सल साहूच्या घरी आलं होतं स्काय किंग या कुरिअर ऑफिसमधून पाठवण्यात आलं होतं. पोलिसांचं एक पथक कुरिअर ऑफिसला व्हिजिट घेतं आणि जे पार्सल शेखर साहू यांना पाठवलं होतं त्या पार्सलची पूर्ण डिटेल्स काढतात. पोलिसांना कुरिअर ऑफिसमध्ये माहिती मिळते, कुरिअर रायपूरवरून पाठवण्यात आलं होतं आणि कोणीतरी SK Sinha नावाच्या व्यक्तीने पाठवलं होतं. त्यामुळे पोलीस लगेचच SK Sinha या व्यक्तीचा शोध घेतात. परंतु त्यामध्ये पोलिसांना समजतं, पार्सलवरती जो रायपूरचा ॲड्रेस आणि नाव लिहिलं होतं तो पूर्णपणे खोटं होतं. म्हणजेच की SK Sinha नावाचा कोणताही व्यक्ती नव्हता. कुरिअर ऑफिसमध्ये हे स्पष्ट झालं होतं, SK Sinha नावाचा कोणताच व्यक्ती नाही आहे. म्हणजेच की समोरच्या व्यक्तीने खोटं नाव आणि खोटा पत्ता दिला होता. त्यामुळे पोलीस ज्या ठिकाणी कुरिअर ऑफिस होतं त्या ठिकाणाचे CCTV शोधते. परंतु त्या दिवशी पोलिसांचं बॅड लक असतं, कुरिअर ऑफिसमध्ये फक्त दोनच CCTV असतात. त्यामधील एक CCTV बंद असतो आणि एक CCTV त्या ठिकाणी असतो ज्या ठिकाणी कुरिअर ठेवलेले होते. त्यामुळे पोलिसांना तिथून फारशी काही माहिती मिळत नाही. पोलिसांपुढे ही केस खूप कठीण होत चालली होती, कारण की 5 दिवसा अगोदरच साहू फॅमिलीमध्ये लग्न झालं होतं आणि अशामधून कोण त्यांच्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न करतोय याला शोधणं खूप कठीण होतं. पोलीस सर्वात अगोदर शेखर साहूचे वडील रवींद्र साहू आणि आई संयुक्ता साहू या दोघांची चौकशी करतात. आई-वडिलांच्या म्हणण्यानुसार कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे बाहेर कोणासंगही वादावाद नव्हते. आणि याच दरम्यान शेखर साहूची आई संयुक्ता साहू पोलिसांना एक माहिती देते. 1.5 वर्षा अगोदर संयुक्ता साहू ज्या कॉलेजमध्ये प्रिन्सिपल होत्या त्याच ठिकाणी इंग्लिश विषयाचे एक प्रोफेसर होते. त्या प्रोफेसरचं नाव होतं पुंजीलाल मेहरा.
संयुक्ता साहू सांगतात, कॉलेजमधील काहीतरी कार्यक्रमामुळे पुंजीलाल मेहता आणि संयुक्ता साहू यांच्यामध्ये वाद झाले होते. पण हे वाद इतके मोठे नव्हते की एखादा प्रोफेसर संपूर्ण कुटुंबाला संपवेल. पण पोलीस चौकशीमध्ये कोणत्याही प्रकारची कसर सोडत नव्हते. त्यामुळे पोलीस लगेचच पुंजीलाल मेहता या प्रोफेसरला ताब्यात घेतात. अगोदर पोलीस पुंजीलाल मेहरा या प्रोफेसरची अगोदर चौकशी करतात. पण प्रोफेसर पुंजीलाल मेहरा म्हणतो, मला या घटनेबद्दल काही माहिती नाही. त्यामुळे पोलीस पुंजीलाल मेहरा ज्या कॉलेजमध्ये शिकवतात त्या ठिकाणाचे CCTV, Punjilal मेहराचे मोबाईल रेकॉर्ड आणि त्याचे मोबाईल लोकेशन यावरून पोलिसांना हे स्पष्ट होतं, पुंजीलाल मेहरा कोणत्याही प्रकारच्या कुरिअर ऑफिसला गेला नाही किंवा त्यांनी गेल्या 15 दिवसात कोणालाही फोन केला नव्हता. त्यामुळे पोलीस चौकशीसाठी आणलेल्या पुंजीलाल मेहरांना सोडून देतात. यानंतर पोलीस शेखर साहू आणि त्याची पत्नी रीमा साहू या दोघांचीही मोबाईलचे रेकॉर्ड्स काढतात. त्यामध्ये एक नंबरवरती पोलिसांना संशय होतो. त्यामुळे पोलीस रीमाला विचारतात, हा नंबर कोणाचा होता आणि तुला या नंबरबद्दल काही माहिती आहे का? त्यावेळेस रीमा सांगते, हो, माझ्या लग्नाच्या काही दिवसा अगोदरच रीमाचे पती शेखर साहू यांच्या मोबाईलवरती फोन आला होता आणि फोनवरती शेखर साहूला सांगण्यात आलं होतं, तू रीमासंग लग्न करू नको, नाहीतर त्या घटनेचे परिणाम वाईट होतील. याशिवाय रीमाने पोलिसांना हे देखील सांगितलं, ज्या मुलाने शेखरच्या मोबाईलवरती फोन केला होता तो मुलगा रीमाच्या कॉलेजला शिकायला होता आणि तो रीमावरती एकतर्फी प्रेम करायचा, पण रीमा मात्र त्याच्यावरती प्रेम करत नव्हती. त्यामुळे पोलिसांना हा मोठा पुरावा सापडला होता. पोलीस त्या मुलाला ताब्यात घेतात आणि त्याची चौकशी करतात. परंतु रीमाच्या कॉलेज असलेला मुलगा तो पोलिसांना सांगतो, मी रीमावरती प्रेम करायचो, तसेच मी शेखरला फोन केला होता, तू रीमासंग लग्न करू नको, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील. पण पुढे तो पोलिसांना हे देखील सांगतो, त्यानंतर मी पुन्हा कधी रीमाला किंवा शेखरला फोन केला नाही. तो सांगतो, माझं या घटनेमध्ये काही घेणं देणं नाही. पण त्यांनी दिलेल्या उत्तरांवरती पोलिसांचं मन समाधान झालं नव्हतं. त्यामुळे पोलीस कोर्टाकडून परमिशन घेतात आणि त्या मुलाची पॉलिग्राफ टेस्ट करतात. आणि जेव्हा त्या मुलाची पॉलिग्राफ टेस्ट केली जाते तेव्हा पोलिसांना समजतं, त्या मुलाने जी काही माहिती सांगितली ती एकदम खरी होती. म्हणजेच त्या मुलाचं साहू फॅमिलीच्या मर्डरबरोबर काही घेणं देणं नव्हतं. साहू फॅमिलीच्या मर्डर केसमध्ये पोलिसांनी जवळजवळ 100 ते 150 लोकांची चौकशी केली होती, पण पोलिसांना कोणत्याही प्रकारचा पुरावा सापडला नाही. तर इकडे साहू फॅमिलीतील आणि गावातील लोक देखील पोलिसांचा विरोध करायला लागले. त्यामुळे साहू फॅमिलीची केस CBIकडे देण्यात येते. CBI police पुन्हा एकदा ओडिसा पोलिसांनी ज्या ज्या व्यक्तींची चौकशी केली होती त्या सर्व व्यक्तींना पुन्हा एकदा चौकशीसाठी बोलवतात. पोलीस आणि CBIमध्ये आरोपीची चौकशी करण्याचा प्रकार वेगळा असतो. CBI सर्वांची चौकशी करतच असतात. त्याच दरम्यान ओडिसा पोलिसांना एक पत्र मिळतं. त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं, तुम्ही पोलीस आणि CBI तुमचा टाईम वेस्ट करताय. तुम्ही साध्या गरीब लोकांना चौकशीसाठी बोलवतात आणि त्यांचा टाईम वेस्ट करत आहात. या घटनेचे 3 मुख्य आरोपी तर बँगलोरमध्ये आहेत. तुम्ही बँगलोरमध्ये जाऊन त्यांना पकडा, कारण की सॉफ्टवेअर असलेला शेखर साहू याने बँगलोरमध्ये लाखोची डील केली होती, असं त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. तर हे पत्र त्याच व्यक्तीने लिहिलं होतं. पोलीस आणि CBIचं लक्ष दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न करत होता. आणि या ठिकाणी आरोपीची सर्वात मोठी चुकी हीच होती, त्या आरोपीने पोलिसांना पत्र पाठवलं होतं. पोलीस जेव्हा हे पत्र शेखर साहूच्या आईवडिलांना दाखवतात तेव्हा शेखर साहूचे आईवडील हे पूर्ण पत्र वाचतात, परंतु त्या पत्रामधून त्यांना काही असं वाईट वाटत नाही. पण शेखरची आई, जी एका कॉलेजवरती प्रिन्सिपल होती, ती ह्या पत्राला सारखं सारखं वाचत होती आणि त्याच पत्रामध्ये काही हँडरायटिंग आणि काही मुद्दे असे होते ज्यामुळे संशय पुन्हा त्याच व्यक्तीवरती गेला ज्याला पोलिसांनी अगोदर चौकशीसाठी बोलवलं होतं, तो म्हणजे संयुक्ता साहू यांच्या कॉलेजमध्ये असलेला इंग्लिशचा प्रोफेसर. ते पत्र पूर्णपणे आणि बारकाईने वाचल्यावर संयुक्ता साहू म्हणतात, यावरची हँडरायटिंग आमच्या कॉलेजमधले असलेले प्रोफेसर पुंजीलाल मेहरा यांच्या हँडरायटिंगसारखीच आहे. मग यावेळेस पुंजीलाल मेहराला पोलीस नाहीतर CBI ताब्यात घेतात आणि त्यांना त्यांच्या पद्धतीने चौकशी करतात आणि तेव्हाच सर्व काही या घटनेचा उलगडा होतो. पुंजीलाल मेहरा CBI पोलिसांना सांगतो, 2014मध्ये तो एका कॉलेजमध्ये प्रिन्सिपल असतो आणि त्याच दरम्यान त्या कॉलेजमध्ये शेखर साहू यांची आई संयुक्ता साहू यांची बदली होते. संयुक्ता साहू या पुंजीलाल मेहरापेक्षा सिनियर असतात. त्या कारणामुळे पुंजीलाल मेहराला प्रिन्सिपल पदावरून हटून संयुक्ता साहू यांना त्या कॉलेजचं प्रिन्सिपल केलं जातं. आणि या कारणावरून कॉलेजमध्ये संयुक्ता साहू आणि पुंजीलाल मेहरा या दोघांमध्ये चांगलेच वाद झाले होते. अखेर कॉलेजचा निर्णय होता संयुक्ता साहू यांनाच कॉलेजचं प्रिन्सिपल केलं जाईल. त्यामुळे पुंजीलाल मेहरा यांच्या मनामध्ये संयुक्ता साहू यांच्या विरुद्ध राग भरला होता. त्यामुळेच तर 2014पासून 2018पर्यंत तो याचीच वाट बघत होता, कधी तो संयुक्ता साहूला धडा शिकवेल. आणि पुंजीलाल मेहराला चान्स भेटला तो शेखरच्या लग्नामध्ये. त्या शेखर साहूच्या लग्नामध्ये पुंजीलाल मेहरा देखील आला होता आणि त्या लग्नामध्येच त्यांनी प्लॅन केला होता शेखर साहूला काहीतरी गिफ्ट द्यायचं आणि हेच गिफ्ट बनवण्यासाठी त्यांनी इंटरनेटचा आधार घेतला होता. इंटरनेटवरती त्यांनी शोधलं होतं स्फोटक पदार्थ कशा प्रकारे बनवला जाईल आणि ते बनवण्यासाठी जे काही रसायन लागणार होते त्याला इझिली दुकानामधून मिळत होते, कारण की तो एका कॉलेजचा प्रोफेसर होता. त्यामुळं कॉलेजची ID card दाखवल्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारचं रसायन मिळायचे. त्याचाच वापर करून पुंजीलाल मेहराने एक स्फोटक पदार्थ बनवला होता.
Punjilal मेहराने पूर्ण प्लॅन करूनच साहू फॅमिलीला संपवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्या दिवशी साहू फॅमिलीतील लहान मुलगी, तिला बाहेरगावी शिक्षणासाठी पुन्हा जायचं होतं आणि वडील तिला सोडण्यासाठी गेले होते, तर आई कॉलेजवरती आपल्या ड्युटीला गेली होती. त्यामुळे घरामधील हे तिघेही जण वाचले होते. मित्रांनो, 2018मध्ये ओडिसामध्ये ही एक खरी घटना घडली होती. या घटनेने पूर्ण भारताला धक्का बसला होता. एक मोठ्या पदावरती शिक्षक असणारा व्यक्ती, त्याच्या डोक्यामध्ये एवढी भयंकर कल्पना येणं, या गोष्टीमुळे पूर्ण भारताला धक्का बसला होता. जर आपल्याला या केसबद्दल आणखीन जास्त माहिती हवी असेल तर आपण इंटरनेटला सर्च करू शकता ओडिसा शेखर साहू केस किंवा रवींद्र साहू केस. अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा या घटनेबद्दल आपल्याला काय वाटलं.